इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
आगामी सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी तसेच अवैध व्यवसायांवर आळा घालण्यासाठी सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी गुन्हे शाखेतील अधिकारी व अंमलदारांना कठोर कारवाईचे स्पष्ट आदेश दिले आहेत. या आदेशानुसार सोलापूर शहरात अवैध धंद्याविरोधात सलग मोहीम राबवण्यात येत असून त्याचाच एक भाग म्हणून मंगळवारी पहाटे सात रस्ता परिसरात सुरू असलेल्या अवैध जुगार अड्ड्यावर मोठी छापा कारवाई करण्यात आली. मंगळवारी पहाटे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांना सात रस्ता येथील इंडिया टी हाऊसच्या बोळात रौफ भंडाले नावाचा इसम बेकायदेशीररित्या जुगारचा अड्डा चालवत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. सदर माहितीची तात्काळ खातरजमा करून वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी कारवाईचे आदेश दिले. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश पाटील सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील व त्यांच्या तपास पथकास सात रस्ता येथील इंडिया टी हाऊसच्या पाठीमागे असलेल्या बोळात छापा टाकण्याचे निर्देश देण्यात आले. पोलिसांच्या पथकाने योजनाबद्ध पद्धतीने कारवाई करत पत्र्याच्या शेडमध्ये सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर अचानक छापा टाकला. या छापा कारवाई दरम्यान सदर ठिकाणी एकूण 30 इसम पत्त्याच्या डावावर पैशाची देवाणघेवाण करून जुगार खेळत असल्याचे आढळून आले. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत जुगार खेळणाऱ्या एकूण 25 इसमांना ताब्यात घेतले, तर काही जण अंधाराचा फायदा घेत पळून जाण्यात यशस्वी झाले. या कारवाई दरम्यान जुगार खेळताना वापरण्यात येत असलेली रोख रक्कम, पत्त्याचा कॅट, DVR, inverter, लोखंडी कपाट असा एकूण 2,31,400 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. जप्त करण्यात आलेला मुद्देमालाची पंचनामा करून तो पोलिसांच्या ताब्यात घेण्यात आला.